एक विचार स्वराज्याच्या अन पेटल्या लाखो मशाली. अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजे शिवबांची माऊली. अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजे शिवबांची माऊली. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज 12 जानेवारी हा राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस. या थोर मातेस प्रथम मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. सिंदखेडचे लखुजी जाधव हे जिजाबाईचे वडील. आईचे नाव म्हाळसाबाई जाधव हे यादव घराण्याचे वंशज होते. डिसेंबर इसवी सन 1605 मध्ये जिजाबाईंचा शहाजीराजे भोसले यांच्याशी विवाह झाला. जागवली मराठी अस्मिता, भगवा आसमंती फडकला. जिजाऊ तुमच्या प्रेरणेने महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडवला. जिजाऊ तुमच्या प्रेरणेने महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडवला. महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छताडावर प्रहार केला त्या म्हणजे राजमाता जिजाऊ, ज्यांनी आपल्या स्वराज्याचे स्वप्न बघितले आणि फक्त बघितलेच नाही तर ते सत्यात देखील उतरवले, त्या म्हणजे राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊ यांनी हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकारण्यासाठी छत्रपती शिवरायांना ज्ञान, चातुर्य, चारित्र्य, संघटन व पराक्रम अशा राजस व सद्गुणांचे बाळकडू पाजले. त्यांनी प्रत्येक मावळ्यांच्या रक्तामध्ये स्वाभिमान रुजवला. त्यांनी प्रत्येक मावळ्यात शिवबा घडविला. राजमाता जिजाऊ शिवरायांना थोर पराक्रमी पुरुषाच्या गोष्टी सांगत असत. सीतेचे हरण करणारा, रावणाचा वध करणारा राम किती पराक्रमी होता. बकासूरचा वध करून दुबळ्या गरीब लोकांची सुटका करणारा भीम किती पराक्रमी होता. दुष्ट कंसाचा नाश करणारा कृष्ण किती पराक्रमी होता. अशा प्रत्येक पराक्रमी पुरुषाच्या जीवनाचे ध्येय एकच असते, ते म्हणजे पारतंत्र्यात असणाऱ्या लोकांना स्वातंत्र्य मिळवून देणे. अशी शिकवण राजमाता जिजाऊंनी शिवरायांना दिली. राजमाता जिजाऊ अशा शिकवणीच्या आणि संस्काराच्या जोरावर छत्रपती शिवरायांनी हजारो वर्षाची गुलामगिरी मोडून काढली आणि राजमाता जिजाऊ यांचे स्वप्न साकार करून हिंदवी स्वराज्याची स्थापन केली. पुत्र घडवला शिवबासारखा, संस्काराची दिली शिदोरी, झुकला अवघा तख्त दिल्लीचा अशा खणखणल्या तलवारी, झुकला अवघा तख्त दिल्लीचा अशा खणखणल्या तलवारी. अशा या महान राजमाता जिजाऊ यांचे 17 जून 1674 रोजी निधन झाले. मित्रांनो, राजमाता जिजाऊ यांच्याविषयी बोलावे तितके थोडेच आहे. शेवटी एवढंच म्हणेल, त्रिवार असावा मानाचा मुजरा त्या जिजाऊ मातेला, त्रिवार असावा मानाचा मुजरा त्या जिजाऊ मातेला, रचली स्वराज्याची गाथा, रचली स्वराज्याची गाथा. जय जिजाऊ, जय शिवराय.